गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये सर्व मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे की शत्रूशी नक्की या मनुष्यानं लढावं कसं, शत्रूशी सामना कसा करावा. समर्थांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की कुणाचे कधीही पैसे बुडवू नये, कुणाची संपत्ती कधी हडप करू नये. कारण का, नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे, अति स्वार्थ बुद्धी नरे पापसांचे, घडे भोगणे पाप ते कर्म खोटे, न होता मनासारखे दुःख मोठे. याचा अर्थ काय, कोणीही कोणाचे कसलेही पैसे बुडवू नये, कारण तो पैसा असतो ना किंवा ती संपत्ती असते, मनुष्याला कधीही सुखाने जगू देत नाही, कारण सुखाने मरूनही देत नाही, कारण त्यात दुसऱ्यांचा तलतलाट शिव्या शाप असतात, त्याने जिवंतपणीच नरक यातना भोगाव्या लागतात. हे या kaliyug आचं कटू सत्य आहे. म्हणून समर्थ सांगत आहेत, जरी कितीही संपत्ती आपल्याला फुकट भेटली असती, कितीही संपत्ती आपल्याकडे असली तरी ती दुसऱ्याची नसावी, कारण दुसऱ्याचं धन असतं ना ते बघा कधीही माणसाला सत्य वागू देत नाही, कधीही दुर्गुणांचा साथ देणारा असतो. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, जरी आपल्या शत्रूवर विजय मिळवायचा असला, जरी आपल्याला संकटापासून मोकळं व्हायचं असेल, तरीही वाईट मार्गाने कमवलेली संपत्ती असते ना, ती कधीही मनुष्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करत नाही. म्हणून या आपण निरूपणामध्ये की शत्रूशी नक्की सामना करावा कसा, शत्रूवर कशा पद्धतीने आपण या जीवनामध्ये वागलो, या जीवनामध्ये वागण्याचा प्रयत्न केला तर आपला विजय होऊ शकतो. पण आपल्याला हे विसरून चालणार नाही की जेव्हा आपल्यासोबत सद्गुरू कृपा नसेल, परमेश्वराची साथ नसेल, तर तो जरी विजय झाला ना, त्या विजयामध्ये सुख कधीच मिळत नाही. कारण का? कारण जेव्हा सद्गुरू कृपा असते ना, बघा असं म्हणतात की एक वेळचे जेवणाचे वांदे असताना जे मिळालेले दोन वेळचे पोटभर जेवण असतं ना, ती म्हणजे सद्गुरू कृपा असते.
कोसळलेल्या दुःखी रूपी डोंगराला पेलण्याची जी ताकद आपल्यामध्ये निर्माण होते ती ताकद म्हणजे सद्गुरु कृपा असते. बघा, जेव्हा आपल्याला वाटतं आपलं सर्व संपलं असं वाटत असताना पुन्हा उठून विश्व निर्माण करण्याची जी उमेद उत्पन्न होते ना, ती उमेद म्हणजे सद्गुरु कृपा आहे. अडचणींमध्ये सर्व साथ सोडून गेले असताना तू लढ म्हण, आम्ही आहोत असे गुरुबंधूंचे शब्द असतात ना, हीच सद्गुरु कृपा असते. बघा, कधी कधी प्रसिद्धीच्या शिखरावर असताना तिथून हवेत उडून न जाता पाय जमिनीवरच ठेवून मन मोकळे जगणं म्हणजे सद्गुरु कृपा आहे ना. बघा, पैसा असो, गाडी असो, बंगला असो, हे मिळणं म्हणजे सद्गुरु कृपा आहे का? अजिबात नव्हे. पण ते नसताना सुद्धा आयुष्यात असलेले समाधान आहे ना, ती म्हणजे सद्गुरु कृपा आहे. पण मनुष्य मात्र हे विसरून जातो. जेव्हा बघा मनुष्य भक्ती मार्गामध्ये पण येतो ना, तेव्हा काय येतो? मला धन दे देवा, भगवंता मला गाडी दे, बंगला दे, हा विचार करूनच तो भक्ती मार्गामध्ये येत असतो. पण समर्थांनी ते चुकीचं मानलेलं आहे. तू जर या कारणांसाठी भक्ती मार्गामध्ये येत असशील ना, तर तुझी भक्ती पूर्णत्वास कधीच जाणार नाही. कारण का? कारण आपण परमेश्वराची भक्ती का करावी हेच मनुष्याला आत्तापर्यंत माहीत होत नाही. जेव्हा मनुष्य मला धन दे, पैसा दे या गोष्टींची जेव्हा कल्पना करतो तेव्हाच त्याची भक्ती तिथे नाहीशी होऊन जाते. मग तुम्ही कितीही पारायण करा, कितीही जप करा, तेव्हा तुमची जी भक्ती असते ना, तेव्हा ती नष्ट होऊन जाते. समर्थांनी सांगितलेलं आहे की माणसाने नक्की शत्रूशी सामना करावा तरी कसा? समर्थ सांगत आहेत की तुमचा अपयश आहे ते कधीही इतरांना दाखवू नका. तुम्ही किती कमजोर आहात ना, ते कधीच समोरच्याला दाखवू नका. शत्रूसमोर जर तुमचा अपयश दिसत असेल तर तो कधीही दर्शवू दाखवू नका. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही कमजोर पडता आणि 100% तुम्ही पराभूत होऊन जाता. बघा, इथे आचार्य चाणक्य बघा सांगत आहेत की जर शत्रू आपल्यापेक्षा जास्त शक्तिशाली असेल तर आपण त्याच्यासमोर अनुकूलपणे वागावं. असं केल्यामुळं तुम्हाला हळूहळू त्याच्या चाळी समजून जातील आणि भविष्यामध्ये तुम्हाला कधीच कोणतीच अडचण येणार नाही. बघा, अशा परिस्थितीमध्ये दुश्मनाला तुम्ही कधीही कमी समजू नये.
समर्थांनी पुढे सांगितलेलं आहे की आपल्याला शत्रूचा जर सामना करायचा असेल तर 12 नीती आपण वापरू शकतो. कारण आजच्या या जमान्यामध्ये प्रत्येक वेळेला, प्रत्येक जागेवर, प्रत्येक ठिकाणावर आपण पाहत असतो की आपल्यावर जळणारी लोकं आपल्याला मिळतच राहतात. कारण तुम्ही या kaliyug मध्ये जर फिरत असाल तर आजूबाजूला जास्त फिरणारी लोकं असतात ना, जास्तीत जास्त जळणारी लोकं असतात. आपण जरी कुठली गाडी घेतली, आपण जरी आपलं घरकाम करायचं घेतलं, आपला मुलगा चांगला जॉबवर लागला तरी लोकांना हजम होत नाही, त्यांना लगेच जळणारा वास निर्माण होतो. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की आपल्यावर जळणारी लोकं असतात ना, आपल्याला मिळतच राहतात. आपल्या यशामध्ये आडवं पाय टाकणारे शत्रू असतात ना, आपल्याला प्रत्येक ठिकाणी मिळत असतात. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपण सावधान राहिलो नाही आणि शत्रूंचं वर्चस्व आपल्याला हावी झालं तर आपल्याला खूप जास्त दुःखांचा सामना करावा लागू शकतो. आणि त्या वेळेला आपल्याकडे पश्चाताप करण्याशिवाय दुसरं काहीही शिल्लक राहणार नाही. म्हणूनच आपण मोठमोठ्या शत्रूंचा सामना करणाऱ्या 12 नीतींबद्दल आपण जाणून घेणार आहोत, ज्यांचा वापर करून आपण आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच यशस्वी होऊ शकतो. जीवनामध्ये मोठे मोठे लक्ष आहेत, अगदी सहजरित्या मिळवू शकतो. तुमच्या पण आयुष्यामध्ये जर तुमचा एखादा शत्रू असेल ज्याला तुम्हाला हरवायचं असेल, त्याच्या पुढे तुम्हाला जायचं असेल बघा, तर या नीती आहेत ना, या नीतीचा अवलंब जर कोणी केला ना तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये सुख निर्माण होईल. नंबर 1, जेव्हा दुश्मन आपल्यापेक्षा जास्त ताकदवान असतो तर अशा परिस्थितीमध्ये कोणतीही पूर्वतयारी न करता त्याच्यासमोर जाणं हे मूर्खपणाचं लक्षण आहे. कमजोर अवस्थेमध्ये दुश्मनाचा सामना करणं याचा अर्थ असा आहे की तुमची हार निश्चित झालेली आहे, तुम्ही त्याच्याशी लढूसुद्धा शकत नाही. म्हणूनच शत्रू जर शक्तिशाली असेल तर अशा परिस्थितीमध्ये शांत राहणं कधीही चांगलं असतं. त्याच्या ज्या काही कमजोरी असतील त्या शोधण्याचा प्रयत्न करा आणि योग्य वेळेची वाट पहा. नंबर 2, धीर ठेवा. दुश्मनाला हरवण्यासाठी आपल्याला थंड डोक्याने विचार करण्याची गरज आहे. त्यानंतर थंड डोक्याने विचार केल्यानंतर निर्णय घेण्याची गरज असते. अशा परिस्थितीमध्ये धीर आणि आत्मविश्वास असणं अत्यंत गरजेचं आहे. घाई गडबडीमध्ये असं काहीही करू नये ज्यामुळं तुम्हाला त्यांच्या नुकसान सहन करावं लागेल. नंबर 3, नेहमी चेहऱ्यावर एक स्मित हास्य ठेवा. तुमच्या चेहऱ्यावरील स्मित हास्य आहे ना, मोठमोठ्या दुश्मनांना हरवू शकतो. समर्थांनी सांगितलेलंच आहे की समोरचा जरी कितीही बलाढ्य शत्रू असेल आणि जर तुमच्या चेहऱ्यावर स्मितहास्य असेल तर बघा त्याला असं वाटेल की तुम्ही कमजोर आहात. कारण का? कारण तो कमजोर समजून तुमच्यावर तो लढू शकत नाही. त्याला वाटेल की हा कमजोर आहे, नुसता हसत आहे, आणि मग तुम्ही ताकदीशीर त्याच्याशी लढाल आणि त्याचा कसा पराभूत होईल ना तुम्हाला कळणार सुद्धा नाही. बघा पुढे याच्यानुसार जर तुम्हाला कोणी त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही घाबरून जाऊ नका, खुश राहण्याचे प्रयत्न करा. कारण एक गोष्ट सोपी आहे परंतु करायला तितकीच कठीण आहे. परंतु तुमची ही गोष्ट शत्रूवर डायरेक्ट वार करेल. तुमच्या चेहऱ्यावरील स्मितहास्यामुळं तो कधीही हसू शकणार नाही आणि तुमच्या चेहऱ्यावरील हेच स्मितहास्य आहे ना तुम्हाला यशाचे ताज घालून देईल. नंबर 4, मनुष्याने त्याच्या वाणीवर विशेष लक्ष ठेवायला हवं. तुमचे शत्रू या गोष्टीचा सर्वाधिक फायदा उचलण्याचं काम करत असतात. जर तुमची वाणी खराब असेल तर तुमचे नातेसंबंध बिघडू शकतात आणि वाणी खराब असल्यामुळं चांगले मित्र, चांगले नातेवाईक तुमच्यापासून दूर होऊ लागतात. आणि जेव्हा तुम्ही माणूस एकटा पडतो ना तेव्हा शत्रू हमखास तुमच्यावर विजय मिळवत असतो. पण जर तुमच्यासोबत अनेक माणसं असतील तर तो अगोदरच घाबरून जातो. म्हणून कोणतीही गोष्ट रागाने बोलत जाऊ नका, कारण जेव्हा राग निर्माण होतो ना तेव्हा आपल्यामध्ये अहंकार निर्माण झालेला असतो आणि अहंकार रूपी रावणाने आपला कधी चांगला होतो का? कधीच होत नाही. पूर्णत्वास कधीच कोणती गोष्ट जात नाही. बघा ती अधोगतीच होऊन जाते. अशा लोकांपासून लोक दूर राहण्याचं पसंत करतात. म्हणूनच कोणासोबतही बोलत असताना तुमची वाणी नेहमी मधुर ठेवावी आणि नेहमी विनम्रतेने लोकांसोबत बोलावं. नंबर 5, एखादा व्यक्ती त्याच्या परिवाराव्यतिरिक्त त्यांच्या मित्रांसोबत आणि काम करण्याच्या ठिकाणावर उपस्थित असणाऱ्या लोकांसोबत अधिक वेळ व्यतीत करत असेल आणि म्हणूनच प्रत्येक व्यक्तीने त्याच्या संगतीचा विशेष ध्यान ठेवायला पाहिजे. जे पण लोक त्याच्या आजूबाजूला चांगले आणि सुसंस्कृत लोक ठेवत असतात, त्यांच्या संगतीमध्ये राहत असतात, तर अशा लोकांना शत्रू नुकसान पोचवण्यापूर्वी हजार वेळा विचार करत असतो. आणि याच्या दुसऱ्या बाजूला जर वाईट लोकांच्या संगतीमध्ये राहत असेल तेव्हा त्याचा शत्रू या गोष्टीचा खूप लाभ उचलण्याचा प्रयत्न करत असतो आणि संधी मिळताच तो वार करायला चुकत नाही. आणि म्हणूनच तुम्ही कोणासोबत उठता बसता या गोष्टींची तुम्ही विशेष काळजी घ्यायला हवी. समर्थांनी इथे सुंदर सांगितलेलं आहे की माणसाची संगत असते ना, बघा जर माणसाची संतांशी संगत असेल, माणसाच्या जीवनामध्ये सद्गुण विचारांची माणसं जर असतील ना, तर समोरचा शत्रू देखील आपल्यावर वार करायला दोन हात करत नाही, कारण त्याच्या मनात सुद्धा विवेक बुद्धी निर्माण होते. हा माणूस एवढा चांगला आहे की याच्यासोबत आपण भांडू शकत नाही, कारण त्याच्यामुळे आपल्यालाच पाप लागू शकतं. म्हणजेच काय, म्हणजेच आपल्या वागण्यामुळं शत्रूच्या देखील मनामध्ये पुण्यत्वाचं काम निर्माण होणं, कार्य निर्माण होणं हे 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 होतं का? कारण आपण भक्तिमार्गामध्ये असू, आपण परमार्थ श्रेष्ठी असू, म्हणून त्याच्या मनामध्ये ही भावना निर्माण होते ना. नंबर 6, प्रत्येक व्यक्तीने वाईट सवयी जसं की नशा यापासून दूर राहायला हवं. ज्या लोकांना नशेची लत असते अशा लोकांना शत्रू आरामात पराजित करू शकतो. नशेमध्ये माणूस असतो ना, त्याच्या बुद्धीचा योग्य प्रकारे वापर करू शकत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये तो चूक करून बसतो आणि त्या गोष्टीचा लाभ असतो ना तो प्रत्येक शत्रू उचलत असतो. म्हणूनच तुम्हाला ज्या पण काही वाईट सवयी आहेत त्यांना लवकरात लवकर सोडण्याचा प्रयत्न करा, नाहीतर तुमच्या वाईट सवयींमुळे तुम्हाला एक दिवस अपयशी व्हावं लागणार आहे. कारण का बघा, आजच्या या kaliyug मध्ये ह्या वाईट सवयी म्हणजे दारू पिणं, सिगारेट ओढणं, ही नशा करणं, ह्या का चांगल्या सवयी आहेत का? तंबाखू खाणं, बघा काही काही भक्तजन असतात ना, काही माऊली असतात बघा, श्रवण करून सुद्धा या गोष्टी करत असतात, पण कधीतरी तुम्हाला याचं परतावा देणार आहे, परतावा हा भोग भोगावा लागणार आहे. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, ज्या काही गोष्टी कोणी करत असेल त्या गोष्टी करू नका, कारण तुम्ही जरी चोरून चोरून करत असाल ना तरी भगवंत पाहणारा आहे. म्हणून एक ना एक दिवस याचं उत्तर तुम्हाला भगवंताला द्यावं लागणार आहे. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, आपण जेव्हा भक्तिमार्गामध्ये आहोत तो भक्तिमार्ग एवढा साधा सोपा आहे की तुम्ही जर योग्य उपासना केली ना, योग्य भक्तिमार्गामध्ये तुमचं मन लावलं, तुमचे कर्मश्रेष्ठ ठेवले, तर तुम्हाला हवं ते न मागता मिळतं. एवढी श्रेष्ठत्व या भक्तिमार्गामध्ये आहे. आता पाहूया 7 नंबर.
शत्रूला कधीही कमी समजू नये. शत्रूच्या ताकदीचे जर आपण योग्य आकलन केलं तर आपली जीत होणं निश्चित आहे. जर तुम्ही शत्रूला कमी समजत असाल तर अशा परिस्थितीमध्ये शत्रू तुमच्या प्रत्येक कमजोरीमध्ये तुमच्यावर वार करण्याचा प्रयत्न करेल. याच प्रकारे जर समजूतदार व्यक्ती असेल, त्याच्या महत्त्वपूर्ण योजना असतील त्या कधीच इतरांना सांगत नाहीत. जेव्हा त्याची योजना पूर्ण होते तेव्हाच तो इतरांना सांगत असतो. आणि जर तुम्ही आधीच तुमच्या ज्या काही योजना असतील त्या इतरांना सांगत असाल तर त्या गोष्टींचा शत्रू फायदा उचलण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत असतो. आणि म्हणूनच तुमचे जे काही सिक्रेट असतील ते कोणालाही सांगत बसू नका. कारण का समर्थांनी सांगितलेलंच आहे, काही गोष्टी असतात त्या गुप्त ठेवायला शिका. आपले जे ध्येय असतं, आपण ज्या गोष्टी ठरवलेल्या असतात, बघा आपलं चुकतं कुठे, आपल्याला कोणती गोष्ट माहीत झाली ना की आपण सर्वांना सांगत सुटतो. कारण का, कारण आपल्या मनामध्ये अहंकार निर्माण होतो. आपल्याला असं वाटतं की बघा ही गोष्ट सगळ्यांना सांगत सुटावी, मग त्याच्याबद्दल कोणीतरी मला चांगलं म्हणावं. पण इथेच मनुष्य चुकत असतो की ज्या आपण गोष्टी ठरवलेल्या असतात त्या कधीही कोणाला सांगत बसू नका. जेव्हा त्या गोष्टी तुम्ही दुसऱ्याला सांगता ना तेव्हा तुमची कमजोर बाजू होत जाते आणि हे शत्रूला खूप चांगलं माहीत असतं. म्हणून आता आपण नंबर 8 पाहूया. जर शत्रू तुमच्यापेक्षा जास्त शक्तिशाली असेल आणि तुम्हाला तो कोण आहे हे माहीत नसेल तरीही खूपच धोकादायक गोष्ट आहे. जे शत्रू तुम्हाला माहीत नाहीत ते लपून छपून तुमच्यावर वार करत असतात, जसे की मित्रांच्या रूपामध्ये असो किंवा एखाद्या नातेवाईकांच्या रूपामध्ये असो. जर तुमचा एखादा शत्रू असेल तर हा तुम्हाला खूप मोठा नुकसान पोचू शकतो आणि म्हणूनच अशा लोकांपासून शक्य तेवढे दूर राहायला पाहिजे. लपून छपून दूर राहूनच त्यांचा खरा चेहरा ओळखण्याचा प्रयत्न करायला हवा. आणि म्हणूनच कधीही तुमचे जे काही सिक्रेट असतात इतरांसोबत शेअर करू नका. कारण जर तुमचा एखादा मित्र असेल, नातेवाईक असेल, तुमचा शत्रू असेल तर तो तुमच्या सिक्रेटचा खूप मोठ्या चुकीच्या पद्धतीने फायदा उचलू शकतो आणि यामुळे तुम्हाला मोठं नुकसानसुद्धा होऊ शकतं. आता पाहूया नंबर 9. जर व्यक्तीच्या मनामध्ये अहंकाराची भावना येत असेल, म्हणजे जर तो स्वतःलाच सर्वांपेक्षा वर समजत असेल, सर्वांपेक्षा श्रेष्ठ समजत असेल, तर या भावनेमुळं बघा, या स्वभावामुळं सुद्धा तुमच्या शत्रूंची संख्या वाढू शकते. आणि म्हणूनच जितकं शक्य होईल ना तेवढं आपल्यामध्ये अहंकाराची भावना निर्माण होऊ देऊ नका. कारण जिथे अहंकार निर्माण होतो ना तिथे नाश झाल्याशिवाय दुसरा पर्याय नसतो. कारण का? कारण रावण सर्वात शक्तिशाली होता, परंतु त्याच्या अहंकारामुळे त्याचं पतनच झालं ना. म्हणूनच व्यक्तीने कधीही अहंकार करू नये, श्रीरामासारखं जीवन जगावं. अहंकार ही एक अशी गोष्ट आहे ना जी यशस्वी माणसाला सुद्धा अपयशी बनवते. यशाच्या शिखरावर चढलेल्या व्यक्तीचा ती सर्वनाश करू शकते. मग तुम्ही कितीही उंच डोंगरावर असा, तुम्हाला पडल्याशिवाय दुसरा पर्यायच नसतो. आता पाहूया 10 नंबर. जर कोणी तुमचा अपमान करत असेल तर तुम्ही त्याच्यावर राग करू नका, कारण तुम्ही मौन धारण करा. जो व्यक्ती मौन धारण करून रणनीती बनवत असतो त्याच्याबद्दल अंदाज लावणं कोणालाही शक्य होत नाही. आचार्य चाणक्य यांनी सुद्धा त्यांची हीच नीती त्यांच्या आयुष्यामध्ये वापरली होती. ते नंद महाराज यांच्याद्वारा अपमानित होऊन सुद्धा मौन धारण करून राहिले होते आणि मौन धारण करून त्यांनी नंद महाराज यांच्या विरोधामध्ये रणनीती तयार करण्यास सुरुवात केली व त्यांच्या रणनीतीने त्यांनी एका साधारण बाळकाला चंद्रगुप्ताला सम्राट बनवलं होतं. आणि अशा प्रकारे आचार्य चाणक्यने बघा, हा राग हा नेहमी यम देवासमान आहे. रागामध्ये व्यक्तीची विचार करण्याची समजूत समजून घेण्याची शक्ती नाहीशी होऊ लागते. आणि जेव्हा राग निर्माण होतो ना तेव्हा माणूस जरी तो वाईट वागत असेल तरीही त्याला वाईटपणा दिसत नाही, त्याला ते वाईटही सत्य वाटू लागतं आणि मग अधोगतीला कारण बनून जातो. म्हणूनच व्यक्तीला जे पण काही करायचं आहे ते त्यांनी शांत राहून करायला हवं, योग्य प्रकारे विचार करून त्या गोष्टी करायला हव्यात. आता नंबर 11वा पाहूया. तुमचे शत्रू हे अनेक प्रकारचे असू शकतात. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही कोणाला तुमचा शत्रू समजता हे सुद्धा तुमच्यावर निर्भर असतं. कारण तुमच्याकडे एखादी गोष्ट मागणारा लोभी मनुष्यसुद्धा तुमचा शत्रू असू शकतो. मूर्ख व्यक्तीचा शत्रू त्यांना उपदेश करणारा असतो आणि वाईट चरित्राच्या स्त्रियांचा शत्रू त्यांचा पती असू शकतो आणि चोरांचा शत्रू चंद्र असतो. अर्थातच लोभी लालची व्यक्ती त्याला त्याचा शत्रू मानतो, जो त्यांच्याकडून एखादी गोष्ट घेण्याची आशा ठेवत असतो अथवा काही मागू इच्छित असतो. मूर्ख लोकांना योग्य उपदेश किंवा चांगल्या मार्गावर चालायला शिकणारा त्यांचा सर्वात मोठा शत्रू असतो. कारण मूर्ख व्यक्तींची ही विशेषता असते, की कोणाच्याही चांगल्या गोष्टींवर विश्वास ठेवत नाहीत आणि जे स्वतःही काही करत असतात त्याला ते योग्य म्हणत असतात. जी स्त्री वाईट चरित्राची असते आणि तिचा नवरा जर असे कार्य करण्यापासून तिला थांबवत असेल तर ती स्त्री तिच्या नवऱ्याला तिचा शत्रू मानत असते. चोर रात्रीच्या अंधारामध्ये त्याचं कार्य करत असतो आणि त्यामुळे चंद्राच्या उजेडामध्ये त्याचं कार्य म्हणजे चोरी करणं त्याच्यासाठी असंभव असतं. म्हणूनच चंद्र हा चोरांचा सर्वात मोठा शत्रू असतो. अशा प्रकारे जो कोणी त्याच्या कार्यामध्ये बाधा टाकत असतो तो त्याचा शत्रूच असतो ना. आता पाहूया नंबर 12. आजपर्यंत या जगामध्ये सत्याला कोणी हरवू शकलं नाही आणि भविष्यामध्ये सुद्धा सत्य कधीच पराजित होणार नाही, त्याला कोणीही हरवू शकणार नाही. जर तुम्ही योग्य मार्गावर आहात तर तुमचे दुश्मन कधीच तुम्हाला हरवू शकणार नाहीत आणि जर तुम्ही चुकीच्या मार्गावर असाल तर तुम्हाला हरवण्यापासून कोणीही वाचवू शकणार नाही. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, ज्या प्रकारे 100 कौरवांचा 5 पांडवांनी धर्माच्या मार्गावर चालून नाश केला होता ना, त्याच प्रकारे व्यक्तीने कधीही धर्माची साथ सोडू नये. अशा लोकांचं कोणीही कधीच वाईट करू शकत नाही. शांतीपेक्षा मोठा कोणताही तप या जगामध्ये नाही, कारण जिथे शांती असते ना ते तप निर्माण होतं. आणि संतुष्टीपेक्षा मोठं कोणतंही सुख नाही. जिथे संतुष्टपणा असतो, समाधान असतं ना, तिथे सुख नांदल्याशिवाय राहत नाही. लालचेपेक्षा मोठा कोणताही राग नाही आणि दयाळूपेक्षा मोठा कोणताही धर्म नाही. शांत राहण्यासाठी व्यक्तीला त्यांच्या इच्छांवर, त्यांच्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवायला लागतं. आणि म्हणूनच हा एक तप आहे जो व्यक्ती प्रत्येक वेळेला धावत असतो, वेगवेगळ्या गोष्टींची आशा बाळगत असतो. जो कधीही संतुष्ट नसतो त्याला सुख कधीच मिळत नाही. गौतम बुद्धांनी सुद्धा सांगितलेलं आहे की कामना यांचा विनाश करणं म्हणजे दुःखांचा विनाश आहे. त्याच प्रकारे मनुष्याची लालच त्या प्रकारचा रोग आहे की ज्याची भूक कधीच शांत होत नाही. दयाळूपणाला आचार्य चाणक्य यांनी सर्वश्रेष्ठ धर्म मानला आहे. बघा, आपण या शत्रूवर सामना करण्यासाठी या 12 नीती पाहिल्या. या 12 नीतींमध्ये एक साम्य आहे. एक बघा, एक साम्य कोणतं?
की जर आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये जिंकायचं असेल या मनाला समाधानी करायचं असेल तर एक मार्ग कोणता आहे की मौन राहणं, शांत राहणं. हा शांतपणा आहे ना, प्रत्येक औषधावरचं रामबाण उपाय आहे. आणि हे शांत राहायला कोण लावत असतं तर आपला भक्तिमार्ग लावत असतो. जिथे श्रवण होतं ना त्या माणसामध्ये मौन निर्माण होतं. जेव्हा दोन वेळची उपासना निर्माण होते ना, जेव्हा आपण उपासना करायला लागतो तेव्हा कुठेतरी मन आपलं स्थिर होत जातं. आणि जेव्हा मन स्थिर होतं ना, ते मन एकदा स्थिर झालं ना की माणसाच्या जीवनामध्ये शत्रूसुद्धा कमजोर होऊ लागतात. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की माणसाला मौन राहायला हवं. एक वेळ तरी माणूस मौन राहिला ना तरी हजार शत्रूंचा नायनाट होऊन जातो. पण जर तुम्ही रागामध्ये राहिलात, तुम्ही अहंकारामध्ये राहिलात तर तुमचासुद्धा विनाश व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी मनुष्याने एक लक्षात ठेवायचं, कुठेही जात असाल, कोणतंही काम करत असाल, परमेश्वराचं नाम या मुखामधून घ्यावं. कारण जेव्हा परमेश्वराचं नाम या मुखामध्ये येतं ना तेव्हा मौन निर्माण होतं, तेव्हा अहंकार बाजूला निघून जातो. म्हणून जिथे तुम्ही काम करत असाल दिवसातून प्रत्येक वेळा आपल्या या मुखामधून जर परमेश्वराचं नाव निघालं ना तर अहंकार तुमच्याजवळ फिरणारसुद्धा नाही, जवळ येणारसुद्धा नाही. म्हणून आपला आपण विचार करा. या kaliyug मध्ये दुश्मनी कोणाशी करू नका, शत्रू निर्माण करू नका. बघा तुमच्या जीवनामध्ये किती आनंद निर्माण होईल, बघा तुमच्या जीवनामध्ये किती समाधान निर्माण होईल. कारण या जगामध्ये दुसऱ्याला सुख द्या, समाधान द्या आणि स्वतःसुद्धा सुखी राहा. हाच परमानंद आहे आणि हीच भक्ती आहे, बाकी भक्ती वेगळी काहीच नाही. jay jay raghuvir samarth.